पश्चिम बंगाल कोलकाता येथे समाजातील काही दृष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी एका डॉक्टर भगिनीचा रेप करून तिचा खून केला. या अमानुष कृत्याचा निषेध करत पंचवटी मेडिकल असोसिएशनच्या सर्व डॉक्टरांनी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांना निवेदन दिलं. तसेच दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्व डॉक्टरांनी काळ्या फिती लावून त्यांची वैद्यकीय सेवा बंद ठेवून या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. आपल्या भारत देशात स्त्री ही माते समान मानली जाते. बेटी बचाव बेटी पढाव असा पूर्ण देश नारा देत असतो, तरी देखील एका डॉक्टर मुलीचा रेप करून तिचा अमानुषपणे खून करून अजूनही आरोपी पकडले गेलेले नाही. अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या समाजातील अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कठोर कारवाई करून त्यांना फाशी दिली पाहिजे, अशी मागणी पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे व इतर डॉक्टरांनी केली. तसेच संपूर्ण भारतातील वैद्यकीय सेवा, बाह्य रुग्णसेवा, ओपीडी ही सर्व डॉक्टरांनी बंद केलेली असून फक्त इमर्जन्सी पेशंटला ट्रीटमेंट दिली जाईल, अशी माहिती पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी दिली.
पश्चिम बंगाल कोलकाता इथे अ, ज्या आमच्या डॉक्टर भगिनीवर अत्याचार झालेला आहे, तिचा जो रेप करून खून करण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आज आम्ही पंचवटी मेडिकल असोसिएशन सर्व डॉक्टर्स इथे म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. आणि आम्ही सर्व डॉक्टर्स या अमानुष कृत्याचा, या क्रूर प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीर निषेध करतो आणि पोलिसांकडे आम्ही अ, अशी मागणी करतो की अशा वृत्तीचा या अशा वृत्तीला आळा बसण्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना करावी. आजच्या या घटनेमुळे भारतातील सर्व महिला डॉक्टरांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. डॉक्टर हा अ, वैद्यकीय सेवा करत असताना सगळे रिलेशन जपत असतो आणि अशा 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 ठिकाणी जर डॉक्टरांना जर त्यांच्या जीवाला धोका होत असेल तर डॉक्टरांनी प्रॅक्टिस कशी करायची, हा प्रश्न आज सर्व डॉक्टरसमोर उभा राहिलेला आहे. मी पंचवटी मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आणि सर्व सभांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या लोकांचा त्या लोकांना लवकरात लवकर फाशी व्हावी आणि अशा लोकांना आळा बसावा यासाठी पोलिसांनी देखील उपाययोजना करावी असं अशी नाशिक पोलीस आयुक्तालयाकडे मागणी करतो. धन्यवाद.
कोलकाता येथे झालेल्या आरोग्य दूतावर खरं तर अशा प्रकारची संतापजनक आणि घटना होणं हे खरोखर खूप निंदनीय बाब आहे आणि मनुष्य जातीला काळीमा फासणारी खरं तर ही घटना आहे. आणि अशा प्रकारच्या वृत्ती, अशा नराधमांना वेळीच अटक झाली पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही पंचवटी मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर येथे आज म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या इथे आलेलो आहोत. आणि आज आमच्या महिलांमध्ये कुठंतरी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि साहेबांना हीच विनंती करतो की आम्हाला सुरक्षित प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
One.
Justice!
We want We want नराधमांना फाशी नराधमांना फाशी.
Justice! Justice! झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील
नाही तर मग तू डायरेक्ट होईल का रेकॉर्डिंग? हम पहिले फोटो काढून.
आज म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील डॉक्टर असोसिएशनचे लोक आज पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अ, त्यांच्या काही ज्या विविध समस्या आहेत त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. तर मी त्या सर्वांना आश्वासन देऊ शकतो की त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व प्रकारच्या समस्या नक्कीच सोडवण्यात येईल. त्यांच्या ओ पी डीच्या समोर नेहमी पेट्रोलिंग राहील आणि त्यांना कधी कुठल्याही प्रकारची मदत लागली तर मी माझा नंबर त्यांना शेअर केलेला आहे. ते कुठल्याही बाबतीत माझ्यासोबत कधीही बोलू शकतात. धन्यवाद.
या घडलेल्या घटनेमुळे महिला डॉक्टरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यावर उपाययोजना म्हणून म्हसरूळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी रोज चालणाऱ्या पेट्रोलिंग दरम्यान आमचे कर्मचारी हे आपल्या क्लिनिकला इथून पुढे भेट देतील असे आश्वासन दिले आणि कोणत्याही डॉक्टरांना कसलीही अडचण वाटल्यास त्यांनी त्वरित मला संपर्क करावा असे सांगितले. रोजच्या दैनंदिन जीवनात क्लिनिक आणि हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत असताना काही समाजकंटकांकडून होणाऱ्या त्रासाबद्दल आज डॉक्टर आणि पोलिसांमध्ये चर्चा झाली. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.